मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी बीडचे आमदार Sandeep Kshirsagar दाखल झाले आहेत. त्यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा देखील झालेली आहे. त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. खरं तर तुम्ही एक तासभर चर्चा केली, जो काही प्रकार सध्या सुरू आहे त्यावरून त्यांनी काल प्रेसही घेतलेली आहे आणि आज अशा तुम्ही भेट घेतली, काय सांगणार?
नाही, त्यांची जे काही त्यांच्यासोबत घडलं त्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी आलो होतो. भरपूर विषयावरती मनमोकळेपणाने चर्चा झाली. आम्ही त्यांना सांगितलं की भविष्यामध्ये तुम्ही या संदर्भातल्या सर्व काळजी घ्या आणि जो काही आरोपी अटक आहेत त्यांची जशी मागणी तशी आमची लोकप्रतिनिधी म्हणून हीच मागणी राहील की या गुन्ह्यासंदर्भातली सखोल चौकशी ही झाली पाहिजे. ते सर्वसाधारण पोरं आहेत, पण त्यांना जे कोणी बळ दिलेलं आहे, जी काही रेकॉर्डिंग व्हायरल झाली ती फॉरेन्सिक लॅबला दाखवून किंवा जी काही समोरचे लोक मागणी करतात ती नार्कोटिक्सची स्वतःच बोललेले, त्याच्यामुळे ते नार्कोटिक्सला समोर ते गेलेच पाहिजे. आता
बरं, त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप काल केलेले आहेत, तुम्ही कसं पाहताय प्रेसमध्ये?
नाही, हे बघा, एखाद्याचा म्हणजे ज्या पद्धतीने रेकॉर्डिंग करणं, मोबाईल कुठेतरी ठेवणं, प्रायव्हेट म्हणजे लाईफमध्ये इंटरफेअर करणं किंवा घातपात करणं हे सर्व जास्त चुकीचं आहे. म्हणजे हे फक्त मला असं वाटतं हे त्यांच्यासोबत नाही तर हे इतर कुणासोबत जे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत हे त्यांच्यासोबत सुद्धा घडू शकतं. म्हणजे एखादं काम काढण्यासाठी किंवा ते एखाद्या गोष्टीला ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा एखाद्या त्याच्याकडून न म्हणजे जबरदस्तीने काम करण्यासाठी ह्या जर गोष्टीचा वापर होत असला तर ह्याच्या मागचं जे कोणी हे घडून आणते ह्याला समोर आणलं पाहिजे.
खरं तर त्यांनी सुद्धा काल अनेक नेत्यांची नावं घेतली, त्यामध्ये बावनकुळे असतील, पंकजा मुंडे असतील, तुमचं सुद्धा यांच्याकडे काही निघू शकतं अशी सुद्धा त्यांनी शक्य शंका व्यक्त केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा सावध झालं पाहिजे.
हे बघा, दादांची यंत्रणा जी आहे मनोज दादांची, ती म्हणजे तुम्हाला सांगतो ती खतरनाक यंत्रणा आहे. ते जे काही बोलतात त्यांच्याकडं पुरावे असल्याशिवाय ते बोलतच नाही. कारण का सर्व या यंत्रणेच्या माध्यमातून त्यांना ज्या ज्या गोष्टी घेतल्या आणि त्यांनी काळजी करायसाठी बोललेले आहेत की हे जसं त्यांच्यासोबत झालंय त्यांच्यासोबतही घडू शकतं. मी जे आधी बोलताना सांगितलं, लोकप्रतिनिधी किंवा सामाजिक व्यासपीठावर एखाद्याला ब्लॅकमेल करून जर या पद्धतीने जर काम केलं आहे तर हे चुकीचं आहे. आणि ह्या अशा मुलांना जे वापर करून घेतात ते किंवा जे करायला लावतात ह्याचा तपास शेवटच्या टोकापर्यंत गेला पाहिजे आणि तो माणूस समोर आला पाहिजे.
बरं, शेतकऱ्यांच्या संदर्भात विखे पाटलांचं एक विधान समोर आलेलं आहे, सोसायटीचं कर्ज काढायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. गेल्या काही दिवसापासून सातत्यानं शेतकऱ्यांच्या संदर्भात वादग्रस्त जी विधान आहे ती समोर येताना पाहायला मिळतं. अशात विखे पाटलांच्या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, जो काही निर्णय मागच्या अतिवृष्टीमध्ये झाला किंवा ह्या संदर्भातला झाला, आम्ही तळागाळात फिरणारे लोक आहेत, ग्रामीण भागामध्ये किंवा शेतकऱ्यांमध्ये जाणारे लोक आहेत, ह्या संदर्भातले निर्णयावरतून शेतकरी बांधव हे नाराज आहेत.
नाही, अजितदादांनी सुद्धा काही दिवसापूर्वी एक विधान केलं होतं की सारखं सारखं काय फुकट फुकट लावलं.
हे बघा, ह्या पद्धतीने बोलणं ज्या समोर जाते, आज शेतकरी जे आहेत ना ते हवालदिल झालेत किंवा त्यांना त्यांना त्यांची अडचण दूर करण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे.
पार्थ पवारांचं जमीन व्यवहार प्रकरण राज्यामध्ये सध्या चांगलंच गाजतंय, विरोधक सध्या टीका करताना पाहायला मिळत आहेत.
मी मीडियावरती हा विषय सर्व बघितला, पण वास्तुस्थिती काय आहे हे समोर आल्याशिवाय किंवा माझ्याकडं काही हातात असल्याशिवाय मला त्याच्यावरती बोलणं योग्य नाही.
बरं, काँग शेवटचा प्रश्न, काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असं विधान जे आहे ते तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केलेलं आहे.
नाही, मी काही बघितलं नाही, बघितल्यानंतर उत्तर देईल.
बरं, जरांगे पाटलांच्या सुरक्षेबाबत तुम्ही काही मुख्यमंत्र्यांसोबत किंवा काही नेत्यांसोबत काही बातचीत करणार आहात?
नक्की त्याच्या संदर्भातलं मी पत्रही दिलेलं आहे आणि मुंबईच्या चक्करमध्ये त्यांच्यासाठी झेड सुरक्षा द्यावी अशी मागणी मुख्यमंत्री साहेबाकडे आम्ही करणार आहोत.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते बीडचे आमदार संदीप क्षीरसागर. जरांगे पाटील यांना झेड दर्जाची सुरक्षा द्यावी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं सुद्धा संदीप क्षीरसागर यांनी बोलून दाखवलेलं आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Antarwali.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.